नमस्कार, Chitra Katkar किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. बाहेर खूप मस्त पाऊस पडतोय आणि तुम्ही ऑफिसमधून येताना भिजून आलात तर जेवणात काय बनवू असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. मग तुम्ही बनवू शकता झटपट चविष्ट तिखट डाळ आणि तोंडी लावण्यासाठी jawla chutney. चला तर आता आपण जेवण बनवायला सुरुवात करूया. इथे आपण गॅस पेटवून गॅसवर पातेलं ठेवले गरम व्हायला, त्याच्यामध्ये jawla टाकूया. प्रथम आपण jawla भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मोठी करते. इथे मी हा jawla चाळण मारून निवडून घेतलाय आणि आता हा मीडियम गॅसवरती मी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेते. अशा प्रकारे 5 मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद करूया. मीडियम गॅसवरती jawla लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. jawla भाजला काय कसा ओळखायचा? jawla असा मोडून बघायचा. jawla मोडला म्हणजे समजायचं jawla आपला कुरकुरीत भाजून झालाय. jawla घेताना ताजा आणि असा सफेद घ्या आणि तुम्ही साठवणीचा jawla जर भरून ठेवत असाल तर तो फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे jawla सफेदच राहतो. इथे jawla थंड होईपर्यंत आपण डाळ कशी बनवायची ते बघूया. इथे मी मसूर डाळ 1 वाटी घेतले, ती आता स्वच्छ धुवून घेते 2 वेळा. इथे मी गॅसवरती कुकर ठेवलाय, कुकर चांगला गरम झालेला आहे. मी याच्यामध्ये 1 पळी तेल ओतते, आणखी अर्धा पळी तेल ओतते. असं 4-5 चमच्याचं तेल आहे हे. अर्धा चमचा राई टाकूया. इथे राई फुलले, अर्धा चमचा जिरं टाकूया. जिरं छान तडतडले, थोडासा हिंग टाकूया. 10 ते 15 कढीपत्त्याची पानं टाकूया. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या त्या टाकूया. 10-15 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या त्या टाकूया. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय तो टाकूया. इथे कांदा मऊ होईपर्यंत 2 मिनिटं छान परतवून घेतलंय. आपण तिखट डाळ बनवतोय त्याच्यामुळे मी लाल तिखट टाकते. हिरवी मिरची टाकले, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. पाव चमचा हळद टाकते. हे 1 मिनिट परतवून घेऊया. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो टाकूया. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतवून घेऊया. 1-2 चमचे पाणी टाकून झाकण ठेवूया. इथे मी गॅसची फ्लेम मंद करून ठेवते.
इकडे कुकरमध्ये टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण इथे तांदूळ घेऊया. हे सुरती कोलम तांदूळ आहेत, हे 2 ग्लास घेते. तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. इथे मी 2 ग्लास सुरती कोलम तांदूळ घेतलेत. हे तांदूळ मी झटकून निवडून घेतलेत. आता हे मी स्वच्छ धुवून घेते. आता आपण बाजूच्या गॅसवरती ज्या ग्लासाने तांदूळ घेतले त्याच ग्लासाने 4 ग्लास पाणी उकळत ठेवते. इथे टोमॅटो मऊ झाले काय बघूया. ही टोमॅटोची गॅस मी मंदच ठेवलेली. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. डाळीला नेहमी फोडणीमध्येच कोथिंबीर टाकायची, त्याच्याने डाळीला स्वाद छान येतो. इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेली डाळ टाकूया. इथे ज्या वाटीने डाळ घेतलेली त्याच वाटीने 3 वाटी पाणी ओतते. इथे मी एक मोठा बटाटा अशा प्रकारे चिरून घेतलाय, जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही. अशा प्रकारे एक बटाटा टाकते. आता चवी प्रमाणात मीठ टाकूया. कुकरचं झाकण नेहमी घेताना धुवून भिजवूनच घ्या, कारण वरचा रबर भिजलेला असेल तर हवा बरोबर पकडते. आता मी गॅसची फ्लेम मोठी करते आणि 2 शिट्या घेते. जास्त शिट्या घ्यायच्या नाही, कारण मसूरची डाळ असल्यामुळे ती लगेच शिजते. मी तांदूळ धुवून ठेवलेले ते आता गॅसवरती पातेलं ठेवते आणि त्याच्यामध्ये मी पाणी उकळलेलं ओतते. हे आपण तांदळाच्या प्रमाणात 4 ग्लास पाणी उकळून घेतलेलं. भातामध्ये थोडंसं चवी प्रमाणात मीठ टाकते. भात ठेवल्यावर थोडंसं काविलत्याने हलवून घेऊया. भात चांगला उकळेपर्यंत थोडं झाकण ठेवूया. इथे भात उकळले काय बघूया आपण झाकण काढून. 2 मिनिटं झालेली आहेत, भात छान उकळलाय. परत एकदा काविलता मारूया. भात छान उकळले. आता आपण भाताची गॅस मीडियम करूया आणि हा वरती आलेला फेस असतो तो काढून टाकायचा. हा मीडियम गॅसवरती भात होईपर्यंत आणि डाळीचा कुकर थंड होईपर्यंत आपण जवळ्याची तयारी करून घेऊया. इथे भात शिजत आलाय. भातात थोडं पाणी आहे, पण आम्हाला भात मऊ लागतो आणि हे तांदूळ जुने असल्यामुळे मी आणखी पाव पेला पाणी ओतते. भातात पाणी ओतते वेळी गरम पाणीच ओतायचं. आता मी या भाताखाली तवा घातलेला आहे. आता आपण मीडियम गॅसवरती ह्या भातावरती झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं शिजायला देऊया.
इथे डाळ छान शिजले. आता आपण गॅस लावूया. डाळीमध्ये वरून 2 चमचे खवलेलं खोबरं टाकूया. खोबरं ऑप्शनल आहे. ही डाळ जास्तच घट्ट वाटते म्हणून मी आणखी अर्धा वाटी पाणी ओतते. आता एक उकळ घेऊया आपण खोबरं टाकल्यामुळे. इथे आपल्या डाळीला छान उकळी आलेली आहे आणि डाळीतला बटाटा पण शिजलेला आहे. अशा प्रकारे डाळ झालेली आहे. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. इथे 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. भात तयार झालेला आहे. भात छान मोकळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. भाताची गॅस बंद करूया. इथे आता आपण तोंडी लावण्यासाठी भाजलेली सुकट कशी करायची ती बघूया. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय. भरभरून कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती टाकूया. अर्धा चमचा लाल तिखट टाकूया. अर्धा चमचा धने पावडर टाकूया. अर्धा चमचा आमचूर पावडर टाकूया. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला वापरू शकता किंवा अर्धा लिंबू पिळून घेऊ शकता. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. 1 चमचा कच्चं तेल टाकूया. हे लगेच खायचं असेल तरच तुम्ही मीठ टाका, नाहीतर जेवायला बसते वेळी ही प्रोसिजर करून घ्या. चवी प्रमाणात मीठ टाकूया. मीठ आधीच टाकून ठेवलं तर कांद्याला पाणी सुटतं आणि हे पातळ होऊ शकतं. इथे आपण आता हा भाजून घेतलेला jawla तो असा हाताने हलकासा कुस्करून टाकूया आणि जेवायला बसते वेळीच jawla टाका, आधी jawla टाकू नका, नाहीतर jawla तुमचा नरम पडेल, नाहीतर jawla कुरकुरीत राहणार नाही. असा हा भाजलेला jawla तोंडी लावण्यासाठी खूपच मस्त लागतो, तुम्ही पण करून बघा. हा स्वयंपाक अर्ध्या तासात तयार होतो. हे जेवण 5 ते 6 जण जेवू शकतात.
आहा हा हा, गरमागरम डाळ भात आणि त्यासोबत तोंडी लावण्यासाठी jawla chutney तयार आहे. डाळ भातासोबत जवळ्याचं कॉम्बिनेशन एकदम भन्नाट लागतं. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून आमची व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त रहा.